हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. हा व्हिडिओ पेंडिंगमध्ये होता, तो राहून गेलेला. तर हा व्हिडिओ जो आहे तो महाशिवरात्री दिवशीचा आहे. आणि सकाळी लवकर उठून झाडझूड म्हणजे झाडून वगैरे काढून झालेलं सगळं आवरलं, आंघोळ वगैरे करून देवपूजा अगोदर करून घेतली. आणि आज महाशिवरात्री असल्यामुळे सर्वांचाच उपवास होता. तरी आईकडे बघा एक छोटासा पाट घेतला आणि त्याच्यावरती पांढरं वस्त्र अंथरले, कारण त्याच्यावरती मी आता जी माझ्याकडे महादेवाची पिंड आहे तर त्याची स्थापना करणार आहे अभिषेक वगैरे करून. तर अगोदर देवपूजा करून घेतली पूर्ण. आणि या इकडे बघा तुपाचा दिवा लावला, धूप लावला आणि छोटा चौरंग होता माझ्याकडे, त्याच्यावर अगोदर गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. गणपती बाप्पांना मी अभिषेक वगैरे करून घेतला. त्यानंतर पुसून स्वच्छ छोट्या चौरंगावरती त्यांची स्थापना केली, फूल वाहिलं आणि अष्टगंध लावून हार जो मण्यांचा आहे छोटासा तो लावला. आता जी महादेवाची पिंड आहे ती एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवली आणि त्याच्यावरती अभिषेक करून घेतला दुधाने पाण्याने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत. आणि ते झाल्यानंतर आता मोठं ताट घेतलं, कारण त्या ताटामध्ये बेल वाहिल्यानंतर इकडे तिकडे सांडून जाईल, त्यामुळे जरासं मोठं ताट घेतलं. आणि बघा इकडे थोडेसे तांदूळ टाकून त्याच्यावरती हळद कुंकू वाहून त्यावरती महादेवाची पिंड ठेवली. आणि आता महादेवाच्या पिंडीला मी केशरयुक्त चंदन टीका लावला अगोदर आणि त्यानंतर अष्टगंध लावून घेतला. आणि जे विभूती आहे ती पण लावली अशा पद्धतीने सर्व बाजूनी. त्यानंतर तांदूळ वाहिले आणि जी वस्त्रमाळ होती ती अर्पण केली, म्हणजे ती घालून घेतली, फूल वाहिलं. आणि माझ्याकडे मी रात्री कालच बेल आणून ठेवलेला आणि तो सर्व निवडून ठेवलेला. तर या इकडे बघा शिवमूठ पण मी वाहून घेतली आणि केळीचा फळं जी होती ती केळी एका ट्रेमध्ये ठेवली, बाजूला ठेवून दिली. आणि बेल होता 108, तो बेल सर्व वाहून घेतला. अशा पद्धतीने छान मस्त देवांची पण पूजा झाली. त्यानंतर पिंडीवरती अभिषेक आणि पूजा करून झाली. त्यानंतर बघा आरू आणि दादाला आम्ही अत्रिक ऋषीच्या म्हणजे मंदिरामध्ये जाणार होतो, तिथे महादेवाची पिंड आहे आणि ते यात्रा पण भरते. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आज महाशिवरात्री असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये गर्दी असते, कारण बार्शीमध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत. तर त्या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत, काही काही जण तर बिना चप्पलचं म्हणजे पूर्ण मंदिरं जे आहेत 12 ज्योतिर्लिंग तर त्यांचं दर्शन घेतात. आम्ही फक्त इथे आलोत कारण या वर्षी ना खूप म्हणजे खूप ऊन पण आहे आणि गर्दी पण जागोजागी, त्यामुळे. आणि आज महाशिवरात्री असल्यामुळे मी व्हाईट कलरची साडी घातलेली आणि जे पूजेचं साहित्य होतं बेल वगैरे पण किंवा जी दवणा वगैरे म्हणतात, तर ते सर्व मी घेऊन आलेले. आणि वाहण्यासाठी तांदूळ, शिवमूठ वगैरे. तर भरपूर अशी लाईन होती मंदिराच्या साईडनी, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. बाहेरून म्हणजे जस्ट 1 मिनटाचंच अंतर आहे, अशा अंतरावरती सर्वजण थांबलेले. दर्शन घेतलं. तर या इकडे आता मी पूजा करून घेते, बेल व्हायला, फूल व्हायला आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला. तर साईडलाच आणखीन महादेवाची पिंड वगैरे आहे, तर तिथे देखील फुलं वाहिली, बेल व्हायला आणि दर्शन केलं. आणि त्यानंतर आम्ही तिथे एक 5 मिनटं थांबलेलो. आणि महाशिवरात्री असल्यामुळे जागोजागी म्हणजे ज्या ठिकाणी मंदिर आहे तिथे उपवासाचं थंडगार सरबत म्हणा किंवा बरंचसं काही होतं. घरी आल्यानंतर साबुदाणा वडे बनवले, कारण भूक लागलेली सर्वांनाच, काहीच खाल्लेलं नव्हतं. आरू आणि दादा घरीच होते. त्यानंतर वेपर्स, त्यानंतर उपवासाचे जे चकली असते त्या तळलेल्या, साबुदाणा वडे बनवले. आरू आणि ध्रुवासाठी सपक बनवलेले. आणि त्यानंतर बघा देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही देखील फराळ करून घेतला. त्यानंतर बाकीची सर्व घरातील कामं आटपली. आणि असा हा छोटासा महाशिवरात्रीचा व्हिडिओ होता. कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा.